या ठिकाणी बार्टी कार्यालयापुढे पीएच डी संशोधक विद्यार्थी, बार्टीचे पीएच डी संशोधक विद्यार्थी भर पावसामध्ये आपल्या मागण्यासाठी इथं बसलेले आहेत. इकडे पाऊस सुरू आहे आणि बार्टी कार्यालयापुढे हे सातशे त्रेसष्ट अनुसूचित जातीचे बार्टीचे संशोधक इथे बसलेले आहेत. हे बघा, इकडे पाऊस सुरू आहे आणि ह्या पेंडालमध्ये पाऊस असतानाही या ठिकाणी ते भर पावसात बसलेले आहेत. महाराष्ट्र शासनाने याची दखल घ्यावी, शंभर टक्के फेलोशिप नोंदणी दिनांकापासून मिळावी एवढीच यांची मागणी आहे. परंतु महाराष्ट्राचं जातीवादी सरकार हे अजूनही याकडे लक्ष देत नाही. इकडे भर पावसात ही सर्व मंडळी बसलेली आहे. इकडे पाऊस सुरू आहे, पेंडाल गळत आहे. अशाही स्थितीत हे विद्यार्थी बार्टी प्रशासनाचा विरोध करत, महाराष्ट्र शासनाचा विरोध करत या ठिकाणी बसलेले आहेत. महाराष्ट्र शासनाने याची दखल घ्यावी.